मला करायचं तर खूप काही आहे आयुष्यात, पण समजत नाही कसं करू. मला पैसा तर खूप कमवायचा आहे, नाव खूप मिळवायचं आहे, पण नशीब माझं साथ देत नाही, वेळ माझी साथ देत नाही, माझे नातेवाईक मित्र कुणीही माझी साथ देत नाही, सगळे माझी मजाक उडवतात. जर तुमचीही खूप सारी स्वप्ने आहेत आणि तुम्हाला ती लवकरात लवकर मिळवायची आहेत, पूर्ण करायची आहेत, तर या 10 सवयी तुम्ही आजच लावून घ्या, कारण वेळ कमी आहे आणि तुम्हाला खूप काही करायचं आहे. वेळ वाया न घालवता या 10 सवयी बघूयात. Number 1, one day one goal. तुम्हाला तुमची स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करायची असतील तर ही एक सवय तुम्हाला तुमच्यामध्ये आत्मसात करायलाच हवी. एका दिवसामध्ये एक ध्येय. मोठी स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांना छोट्या छोट्या ध्येयांमध्ये विभागून घ्या. रोज एक दिवस एक छोटंसं ध्येय. रोज सकाळी उठल्यानंतर दिवसभरासाठी तुमच्यासमोर टार्गेट असायला हवं, जे तुम्हाला तुमच्या स्वप्नांकडे घेऊन जाईल. आजच्या दिवसात मला हे काम पूर्ण करायचं आहे म्हणजे आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही तुमचं काम ठरवून घ्या आणि दिवस संपेपर्यंत ते पूर्ण करा. असं करण्याने तुम्ही तुमच्या स्वप्नाकडे एक एक पाऊल पुढे टाकणार आहात. रोजचे पूर्ण केलेले छोटे छोटे स्वप्न, छोटी छोटी कामे म्हणजे तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्याची ही शिडी आहे आणि जी प्रत्येक दिवशी तुम्ही एक पायरी वर चढत आहात. नंबर 2, आपला दृष्टिकोन बदला. असं म्हणतात, नजरेचा विलाज आहे पण दृष्टिकोनाचा विलाज नाही. पण तसं होत नाही. नजर आणि दृष्टिकोन म्हणजे काय? नजर म्हणजे ज्याने आपण जगाला बघतो आणि दृष्टिकोन म्हणजे ज्याने आपण जीवनाला बघतो. आपल्या अडचणी, आपल्या समस्या, आपल्यातल्या चांगल्या बाजू, आपल्यातल्या कमजोर बाजू याकडे आपण बघतो. तुमची नजर कमजोर असेल तरी हरकत नाही, पण तुमचा दृष्टिकोन हा कमजोर असता कामा नये. कुठली गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, कुठली वाईट आहे, काय केल्यानंतर आपण पुढच्या 5 वर्षात आपल्याला हव्या त्या ठिकाणी असू, हे सगळं आपल्या दृष्टिकोनातून येतं. आपला दृष्टिकोन व्यापक आणि चांगला ठेवा. आपल्यासमोर येणारी प्रत्येक अडचण, समस्या ही आपल्यासाठी एक संधी आहे असा तुमचा दृष्टिकोन असायला हवा आणि तो तसा असेल तर आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. याचा विचार करू नका की तुमच्याकडे आज काय नाही, याचा विचार करा की तुमच्याकडे मिळवण्यासाठी खूप काही बाकी आहे. अडचणी किती मोठ्या आहेत याचा विचार करू नका, तुमची इच्छाशक्ती किती मजबूत आणि किती प्रबळ आहे याचा विचार करा. आपण आपली स्वप्न आपल्या अडचणींमुळे मिळवू शकत नाही असं होत नाही. आपण आपली स्वप्न पूर्ण करू शकत नाही ती आपल्या दृष्टिकोनामुळे. कोणाला ग्लास अर्धा भरलेला दिसतो तर कोणाला अर्धा रिकामा दिसतो. म्हणून आपला दृष्टिकोन बदला, तो व्यापक ठेवा.
नंबर 3, चुकांना धरून बसू नका. त्या माणसाने आजपर्यंत काहीही नवीन करण्याचा प्रयत्न केला नाही जो माणूस कधीच चुकला नाही. चुकांना तुम्ही सुधारू शकत नाही तर चुका ह्या असतातच आपल्यामध्ये सुधार करण्यासाठी. चुका असतात त्या तुम्हाला धडा शिकवण्यासाठी, तुम्हाला आरसा दाखवण्यासाठी. तुम्हाला ठेच लागली नाही तर तुम्ही पुढचा प्रवास सांभाळून कसा करणार? जर तुमच्याकडून चुका झाल्या नाही तर तुम्हाला कळणार कसं की तुम्ही योग्य मार्गाने चालत आहात की नाही? हा विचार करून निर्णय घेणं थांबवू नका की माझा निर्णय योग्य असेल का नाही आणि मी कुठे काही चूक तर करून बसणार नाही ना. उलट हा विचार करून निर्णय घ्या की चुका म्हणजे पेन्सिलने लिहिलेली ती वाक्य आहेत जी आपण शिकवण नावाच्या रबराने पुसू शकतो, खोडू शकतो. चुकांमधून शिकण्याऐवजी तुम्ही त्या धरून बसलात तर तुम्ही त्या चुका परत करणार. पहिल्या वेळेस चूक करणे म्हणजे कुठलेही पाप नाही, पण पुन्हा ती चूक करणे म्हणजे पाप तर म्हणता येणार नाही, पण त्याला मूर्खपणा नक्कीच म्हणता येईल, कारण तुमचा वेळ वाया जात असतो. परत दुसऱ्या वेळेस ती चूक करणे म्हणजे एकतर तुम्हाला काही शिकवण, काही धडा मिळाला नाही किंवा तुम्हाला स्वतःमध्ये काही सुधार करायचा नाही. म्हणून चुकांना धरून बसू नका. चुकांमधून शिकून पुन्हा त्या होणार नाहीत याची काळजी घ्या आणि पुढे चालायला शिका. नंबर 4, आजमध्ये जगायला शिका, म्हणजेच वर्तमान काळात जगायला शिका. आज रात्री झोपलेल्या लोकांमध्ये उद्या सकाळचा सूर्य किती लोक बघतील हे माहीत नाही. जर मृत्यूनंतरही जग असेल तर मेलेले बरेच लोक या विचाराने पश्चाताप करतील की मी माझं आयुष्य जगलो नाही. का जगलो नाही? तर मी भूतकाळात घडलेल्या घटनांमध्ये तरी अडकून होतो किंवा भविष्यकाळाची स्वप्न रंगवण्यात तरी मशगूल होतो. आपल्या अविचाराने किंवा अतिविचाराने आपण असे बरेचसे क्षण गमावून बसतो की जे क्षण आपल्याला आयुष्यातले खूप सुंदर आणि आठवणीत राहणारे क्षण म्हणून जगता आले असते. आपण गेलेला भूतकाळ बदलू शकत नाही आणि आपण येणाऱ्या भविष्यकाळाबद्दल शाश्वती देऊ शकत नाही. तुमच्या हातात आहे तर फक्त आजचा काळ, वर्तमान काळ, आत्ताचा चालू क्षण जो तुम्हाला जाणीव करून देत असतो की तुम्ही जिवंत आहात. जे काही आहे ते आज आहे, आत्ता आहे, या क्षणाला आहे. म्हणून या क्षणाला पूर्णपणे जगून घ्या. उद्याचा दिवस कोणीही पाहिलेला नाही. आज नाही उद्या करतो ही जी सवय आहे ती सोडून द्या, कारण असं म्हणणाऱ्यांचा उद्याचा दिवस कधीही येत नसतो. जे आहे ते आज आहे, जे करायचं आहे ते आज आत्ता करायचं आहे, एवढंच लक्षात ठेवा.
नंबर 5, आपला आनंद कशात आहे ते ओळखा. इंस्टाग्रामवर, फेसबुकवर तुमच्या फोटोला आज 100 लाईक आले, आज तुम्ही खुश झालात आणि उद्या 99 लाईक आले, तुम्ही पुन्हा नाराज झालात. आज 20,000 कमवत आहात, उद्या 1 लाख आले आणि पुन्हा नुकसान होऊन 20,000वर आलात, पुन्हा नाराज झालात. आज आजूबाजूला मित्र आहेत, नातेवाईक आहेत, पण उद्या ते राहिले नाहीत तर तुम्ही पुन्हा मोडून पडणार, रडत बसणार. आपला ॲटिट्यूड असा ठेवा की आपल्या आयुष्यात कोण येतो आणि कोण जातो याचा आपल्यावर काहीही परिणाम होता कामा नये. आपला आनंद हा इतरांवर अवलंबून ठेवायचा नाही. आपल्या आनंदी राहण्याचं कारण फक्त आणि फक्त आपण स्वतः असायला हवं. मग दुसऱ्यांनी येऊन आपलं मन दुखावणारे शब्द जरी बोलले तरी आपण दुःखी होता कामा नये. इतरांना वेळ देण्यापेक्षा, नको त्या फॉर्मॅलिटीज करण्यापेक्षा स्वतःला, स्वतःच्या स्वप्नांना आणि स्वतःच्या मेहनतीला वेळ द्या. नक्की आनंदी राहाल. नंबर 6, रोज काहीतरी नवीन करा. याचा अर्थ हा नाही की तुम्ही रोज तुमची स्वप्न बदलत राहणार. स्वप्न तर एकच राहणार, पण ते पूर्ण करण्यासाठी मेहनत नवीन पद्धतीने करणार. कालच्या चुका केल्या होत्या त्या आज करणार नाही. आज नवीन पद्धतीने आपल्या स्वप्नांकडे एक पाऊल पुढं टाकण्याचा प्रयत्न करायचा. आज काहीतरी नवीन आणि वेगळं शिकून आपण आपल्या स्वप्नाला कसं पूर्ण करू शकतो, आपल्या स्वप्नाच्या जवळ कसं पोहोचू शकतो याचा प्रयत्न करा. रोज एकच काम करणार तर त्याचे परिणाम, त्याचा रिझल्ट तुम्हाला तोच मिळणार. काही नवीन केलं तर त्याचा रिझल्ट, त्याचा परिणाम काहीतरी नवीन मिळणार. रोज नवीन काहीतरी कसं करणार तर रोज नवीन काहीतरी शिकल्यावर, आणि रोज नवीन काहीतरी कसं शिकणार तर जेव्हा तुम्ही रोज नवीन चूक करणार. आणि नवीन चूक करणार कधी? जेव्हा तुम्ही रोज काहीतरी नवीन करणार. हे एक वर्तुळ आहे आणि जेव्हा तुम्ही या वर्तुळात काम करता, नवीन काहीतरी शिकतात, त्यावेळेस तुम्ही तुमची स्वप्न लवकर पूर्ण करतात. नंबर 7, कुणाबद्दलही वाईट विचार करू नका आणि कोणाचं वाईट करण्याचा देखील विचार करू नका. वाईट विचार करणं आणि कोणाचं वाईट करायला गेलं तर तुमचं देखील वाईट होणार. आयुष्याचा एक साधा सोपा नियम आहे, जे आपण इतरांसोबत करतो तेच आपल्यासोबत इतर लोकही करतात. आपण आपली मेंटॅलिटी, आपले विचार जे इतरांबद्दल ठेवतो त्यामुळे समोरच्यापेक्षा जास्त नुकसान हे आपलं होतं, कारण ते विचार आपण स्वतःसोबत घेऊन जगत असतो. तुम्ही समोरच्याला बोलून चार गोष्टी ऐकवू शकता, पण तुम्ही जो विचार समोरच्याबद्दल आपल्या मनात ठेवता त्यामुळे त्याच्यापेक्षा तुमचं नुकसान जास्त होतं, कारण तुम्ही रोज ते तुमच्यासोबत घेऊन जगत असतात. तुम्ही तुमच्या वाईट आणि नकारात्मक विचारांसोबत जगत असाल तर ते तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हानिकारक आहे. म्हणून इतरांबद्दल चांगला विचार ठेवा. आपल्या विचारांमध्ये देखील कायम सकारात्मकता राहील आणि ती आपल्या स्वप्नांसाठी गरजेची आहे.
नंबर 8, आपल्या आईवडिलांना नेहमी खुश ठेवा. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठीच नाही तर आपल्या आयुष्यात नेहमी आनंदी राहण्यासाठी, खुश राहण्यासाठी, हवं ते मिळवण्यासाठी आपल्या आईवडिलांना नेहमी खुश ठेवा. आयुष्यात काही मिळवायचं असेल तर त्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतात आणि त्यासाठी आपल्यामध्ये सकारात्मकता आणि ऊर्जा असायला हवी आणि ती ऊर्जा, ती सकारात्मकता आपल्याला मिळते ते आपल्या कुटुंबापासून आणि त्याचा सगळ्यात मोठा सोर्स म्हणजे आपले आईवडील. तुम्ही कितीही खचलात, तुमच्यासोबत कितीही वाईट झालं तरीही एक आशेचा किरण असतो, सकारात्मक विचार असतो, तो येतो तो आपल्या आईवडिलांपासून. तुम्ही तुमच्या आईवडिलांपेक्षा जास्त पैसे कमावू शकता, परंतु अनुभव कमावू शकत नाही. अनुभवाने ते कायम तुमच्यापेक्षा मोठेच राहणार. जे काम तुम्ही आज पैशाने करत आहात, तुमच्या आईवडिलांनी ते पैसे न करता देखील केलेले असते. मग मोठं कोण झालं, तुम्ही की आईवडील? आपल्या कठीण काळातला आपला सगळ्यात मोठा आधार म्हणजे आईवडील. म्हणून आपल्या आईवडिलांना नेहमी आनंदी ठेवा. नंबर 9, स्वतःसाठी नेहमीच थोडे कठोर राहा. याचा अर्थ हाच की स्वतःला थोडी शिस्त असू द्या. प्रत्येक गोष्टीत चालढकलपणा, केलं तर केलं नाही तर नाही अशी सवय स्वतःला लावून घेऊ नका. स्वतःच्या बाबतीत थोडे खडूस आणि कठोर राहा, तरच तुमचं मन तुम्हाला फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवण्यापासून अडवू शकेल. जर तुमचा स्वतःवर कंट्रोल नसेल तर तुम्ही कायम टाइमपास करणारे काम करणार. स्वतःला शिस्त लावून घ्या, ती प्रत्येक कामासाठी. इतरांनी लावलेल्या शिस्तीचा काहीही उपयोग नाही, ती तात्पुरती असेल. स्वतःला लावलेली शिस्त ही दीर्घकाळासाठी असेल आणि त्याचा परिणाम म्हणजे तुमची स्वप्न लवकर पूर्ण होतील. नंबर 10, नेहमी चालत राहा. कितीही अडचणी आल्या, प्रवास कितीही कठीण असेल तरीही थांबता कामा नये. तुम्हाला कधी वाटलं खूप कंटाळा आलाय, बोर झाला आहात, आता नको करायला, त्यावेळेस स्वतःला थोडं पुश करा, पण थांबू नका. कारण एकदा थांबलात तर पुन्हा स्वतःला तुम्ही उठवू शकणार नाही तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. एकदा सुरू केलेला प्रवास मध्ये थांबवण्यासाठी नसतो, तर अंतिम ठिकाण गाठण्यासाठी सुरू केलेला असतो. मग ते ठिकाण गाठल्याशिवाय तुम्ही मध्ये थांबू कसे शकता? स्वप्न पूर्ण केल्याचे समाधान तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही हा प्रवास थांबवणार नाही, जोपर्यंत तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करत नाही. हळू चला, जोरात चला, रडत पडत कसेही चला, फक्त प्रवासमध्ये थांबवू नका. थांबलात तर काहीही मिळणार नाही, पण हळूहळू का होईना प्रवास चालू ठेवलात तर एक ना एक दिवस नक्की तुमचे स्वप्न पूर्ण कराल, पाहिजे ते मिळवाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.